जय जय रघुवीर समर्थ. भाग वीस, मनाचे श्लोक, त्याच्यावर निरूपण दिलेले समर्थांनी. मनाचे श्लोक क्रमांक सहा. श्लोक: नको रे मना क्रोध हा खेदकारी, नको रे मना काम नाना विकारी, नको रे मना लोभ हा अंगीकारू, नको रे मना मत्सरू दंभ भारू. समर्थांनी मनावर, मन हा भटकंती आहे. मन आत्ता इथे तर लगेच तो दिल्लीला पण जातो, युपीला जाणार, बिहारला, सगळीकडे जाणार मन लगेच. त्यांनी नाही बघितले तरी तिथे बघणार. असा हा मन, अशा मनाला समर्थांनी काय केलं, कंट्रोलमध्ये आणलेलं आहे. आणि मनावर दोनशे पाच समास लिहिले, सॉरी दोनशे पाच मनाचे श्लोक लिहिलेले आहेत. त्या मनाला सांगतो समर्था, क्रोध हा जो आहे ना तो खूप खेदकारी आहे, एवढा पण क्रोध नको, क्रोध हा मर्यादित ठेव. मनाला सांगतो, कारण का जो क्रोध येतो, जे विकार येतात हे मनाकडे पहिला येतात, आत्म्याकडे नाही येत. म्हणून समर्थांनी मनावर हे लिहिलेलं आहे श्लोक, नको रे मना क्रोध हा खेदकारी. हे मना, तुझ्याकडे एवढा क्रोध नको की खेद होणार, दुःख होणार. मनात क्रोध आला तर एकाचे दोन तुकडे करतो, कशाला पाहिजे हा क्रोध? म्हणून समर्थाने त्या क्रोधाला आवरण घालायला सांगितले. नको रे मना क्रोध हा खेदकारी, नको रे मना काम नाना विकारी. हे मना, तुझ्याकडे काम पण एवढ्या नाना विकारांनी नको आहे. कशाला एवढा काम पाहिजे? काम फक्त कामापुरताच काम पाहिजे. जी वासना आहे उत्पत्तीपुरतीच. काम हा विषय फक्त उत्पत्तीपुरता वापरायचे, एक मज्जाव म्हणून नाही. समर्थांनी त्या कामावर नियंत्रण करायला सांगितले. कोणाला सांगितले? देहाला नाही, तर मनाला सांगितले. आत्म्याला पण नाही सांगितलं, समर्थांनी मनाला सांगितलं सगळं. नको रे मना काम नाना विकारी. ह्या असा हा काम नको की नाना विकारातून नाना विकार घेऊन करेल. नाना विकारी किती विकार आहेत? आठी अठी चौसष्ट विकार. त्या विकारांची नावं घेतली तर बघा, इच्छा, कामना, वासना, भावना, हं? हे सगळे विकार.
नको रे मना लोभ हा अंगीकारू. अति लोभ पण नको. हे मना, लोभाला आवर, लोभाला आवर घाल. समर्थांनी सांगितले लोभाला आवर घाल. किती लोभ? एक पिढी, दोन पिढी, तीन पिढी, मी चार पिढी एवढं कमवून ठेवेल, मी पाच पिढी एवढा कमवून ठेवेल. मग ती पाच पिढी काय करते? पाच पिढी एवढा राहतो का? तुम्ही मेहनत मेहनत कष्ट कष्ट करून कमवाल. दुसरी जी पिढी येईल ना, तिने काय कष्टाचे एक घाम सुद्धा गाळलेला नसतो. म्हणून तो काय करेल, एके झटक्यात सगळाच उडवून टाकेल, सगळा संपवून टाकेल. त्याला काय माहिती मेहनत कष्ट काय ते. म्हणून सांगितलंय लोभ, लोभ किती किती लोभ. अगं एवढे कष्ट करतेस, एवढा पैसा पाहिजे म्हणून कष्ट करतेस, किंवा प्र काही पण चोरी करतेस. कशाकरता चोरी करतेस? लोभ आला म्हणून चोरी करते. बघा लोभ कशा कशा प्रकाराने येते. अं माझ्याकडे कमी आहे, ह्याच्याकडे जास्त आहे, मला त्याच्यातून चोरी करू दे. हे चोरी हा पण काय झाला? लोभ झाला. हा लोभ नको आहे मनाकडे. समर्थांनी सांगितले त्या मनाला आवर घाल. मनाला पहिला आवर घातली समर्थांनी, म्हणून मनाला सांगतात नको रे मना लोभ हा अंगीकारू. एवढा लोभ नसावा की तो तुझा कधी ना कधीतरी घात करेल. तुझा जर घात केला ना तर जमिनीवरून परत उठणार नाहीयेस, कधीच उठणार नाहीयेस. सांगितलं ना, कधी मोक्षाला जाणार नाहीस. हा देह तुझा कधी मोक्षाला जाऊ शकत नाही, तुझा आत्मा कधी मोक्षाला जाऊ शकत नाही. म्हणून लोभाला काय कर, जसे कुत्र्याला कुत्र्याला काय घालतात, कुत्र्याला घालतात ना साखळदंड, भुंकायला लागला की घालतात की नाही? अं घालतात ना, पट्टा घालतात ना, तसा लोभाला पण पट्टा घालायला शिकायला पाहिजे. नको रे मना मत्सरू दंभ भारू. अरे मना, तुझ्याकडे एवढा मत्सर आला तर ते देहाचा नायनाट करशील, ते देहाचा नाश करशील, त्या आत्म्याला पण भोग भोगता भोगायला लागेल. एवढा पण मत्सर नको. मत्सर किती, एक मिनिटभर ठेव, जास्त नको. दिवस दिवसभर मत्सर ठेवलास एका व्यक्तीबरोबर तर तो मत्सर दंभामध्ये, दंभाच्या रूपात हे होणार, काय होणार, रूपांतर होणार त्याचं, दंभ म्हणून राहील. दंभ राहिला तर तुझा आतून जो मन आहे, मन आहे तो द्वेषाकडे, द्वेषाकडे, मत्सराकडे, मत्सरातून आठी आठी आठ विकारांकडे धावेल. एवढा पण नको ठेवूस मत्सर. नियंत्रण ठेवू मत्सरावर, नको करू मत्सर. जो कोणी तुझी निंदा करत असेल ना, सोडून दे, त्याला ईश्वर बघेल. म्हणून मत्सर किती करावं, किती करावं मत्सर, एवढा पण करू नकोस की तुला सात जन्म भोगावं लागेल.
सात जन्म नाही, तुला चौऱ्याऐंशीमध्ये नेईल, चौऱ्याऐंशी लाख योनीमध्ये नेईल, एवढा मत्सर करू नकोस, सांगितले समर्थांनी. म्हणून मनावर किती श्लोक लिहिलेत तर दोनशे पाच श्लोक लिहिलेत. का हा देह एवढा मौल्यवान आहे, एवढा मौल्यवान आहे की तो चौऱ्याऐंशीच्या शेवटी तो देह उत्पन्न, मानव देह मिळतो. आणि हा मानव देह मिळून जर तो द्वेषात, मत्सरात राहिला, लोभात राहिला, कामात राहिला, क्रोधात राहिला तर त्याला मोक्ष कधी मिळेल? आ परत तो चौऱ्याऐंशीमध्ये फेरा घालील, परत तो चौऱ्याऐंशीमध्ये फेरा घालील. हे जर विकार, हे जर विकार तुझ्या अंतरी असतील, हे मना, हे जर विकार तुझ्या अंतरी असतील, कुठले विकार? काम, क्रोध, लोभ, मत्सर, दंभ, हे जर विकार तुझ्या अंतरीत असतील तर तू चौऱ्याऐंशी योनी चक्रा मारत राहशील, मारत राहशील, मारत राहशील. तुला मनुष्य जन्म भेटता भेटता मुश्किल होणार. आणि मनुष्य जन्म कशाला असते? तो सुटण्यासाठी असते, न जन्म न मरण. जय जय रघुवीर समर्थ. पुढची जो ओवी आहे ती पुढच्या व्हिडिओमध्ये दिली जाईल. तिथपर्यंत या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. लाईक करायला पण मित्रांनो विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जय रघुवीर समर्थ.